Hello, good morning. आज माझ्या भाचीचं आहे नामकरण, त्यामुळे आम्ही चाललोय वणीला. कलाकार बसले आमचे रांगोळी काढायला कार्यक्रमाची.
तू लॉक करते
जवळपास सर्व पाहुणे घरी आलेले होते आणि जो तो ज्याच्या त्याची तयारी करत होता कार्यक्रमासाठी. कोणी रांगोळी काढते, कोणी स्वयंपाक करतंय, कोणी गप्पा मारतंय. आता आम्ही आत्तासून डेकोरेशनचं काम चालू केलंय. वाजले बारा. असे मॅनेजमेंट आहेत ह्या ताईचे. माझा हात लागल्याशिवाय कामाची पूर्तता होणार नाही, म्हणून शेवटी मी हात लावला कामाला आणि डेकोरेशनचं काम हाती घेतलं. चला आता बघूया, डेकोरेशन झालंय. कार्यक्रमाच्या आधी सर्वांचे जेवण झाले, नंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि राधा तर एकदम मस्त खुश होती आधी की काहीतरी नवीन पाहायला भेटते, आज सर्व लोक वगैरे जमा झालेले आहेत. त्यानंतर मावशीन त्यांनी कार्यक्रमाला छान गाणे म्हटले. गाणे पण मी तुम्हाला नेक्स्ट क्लिपमध्ये दाखवणार आहे.
बारसे करू टिळा काजळ दागिने घालू, सजला पाळणा तानुली निजवू, जो बाळा जो जो रे जो, सजला पाळणा तानुली निजवू, जो बाळा जो जो रे जो, कुलदेवीचे आशिष घेऊ, चला सयानो पाळणा गाऊ, बाळाचे नाव यशवी ठेवू, जो बाळा जो जो रे जो, बाळाचे नाव यशवी ठेवू, जो बाळा जो जो रे जो, बाळाचे नाव यशवी ठेवू, जो बाळा जो जो रे जो. अगं तो मान असतो.
आता आते ना
अगं पाच पाच मुख्य द्यायचा असतो.
बहिणीला मुख्य भेटणार.
अगं नाव सांगितलं पूर्ण करायचं
कानात कानात नाव सांगायचं यशवी.
आता मी वाकू काय?
हा, वाक.
वाकल्यावर वाकायलाच लागतं.
वाकल्यावर मारायचं.
अरे साईडला सारखं ना.
तुम्ही सरका ना रे. यांना घे ना बाजूला.
थांबा थांबा थांबा.
परत परत.
अगं असं ऐकू येईल असं.
यशवी.
अगं बाबा, अगं पाच जणांनी मारा तिला.
हे पण असं रडायला लागलं. ए, श्रुती.
बायकोला मम्मा ते तिने त्रिशाचे केस धरले.
इकडे या ना, इकडे या ना आता. आता इकडे.
मोहित भाऊ,
हा.
अशा प्रकारे मस्त कार्यक्रम पार पडला आहे आणि त्यानंतर सर्वांचे मस्त फोटो सेशन झाले आणि पप्पांना घाई होती थोडी, त्यामुळे आम्ही परत जायला निघालो. पण झालं असं की त्रिशू तिथला सर्व माहोल पाहून परत यायचं नावच घेत नव्हती. ती आलीच नाही आमच्यासोबत परत डांग सौंदाण्याला, तिथेच थांबून गेली तिच्या पप्पाकडे. आणि त्यामुळे आम्ही सर्व नाराज होतो जाताना की आमच्यासोबत त्रिशा आली नाही. चला गाईज, आजसाठी एवढंच. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.